मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका फीचरबद्दल ज्यामुळे बहुतेक लोकांचं मत स्ट्रॉंगली स्प्लिट झालेलं दिसतं. कोणाला वाटतं की बॉस, sunroof असली तरच गाडी एकदम प्रीमियम दिसते, तर काही जणांना वाटतं त्याच पैशात अरे सेफ्टीचं काहीतरी फीचर्स घ्यायचं ना. आणि हाच आजचा आपला विषय असणार आहे, तो म्हणजे sunroof. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सर्वे झालेल्या डेटानुसार sunroof हा आता फक्त एक स्टेटस सिम्बॉल राहिलेला नाहीये, तर तो एक मास मार्केट फीचर झालेला आहे. पण sunroof चा एक दुसराच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे sunroof हे बहुतेक वेळा जे टॉप व्हेरियंटचे मॉडेल्स असतात त्याच्यामध्ये येतं आणि म्हणून ज्या लोकांना sunroof नको असतो, ज्यांना ते अवॉइड करायचं असतं, त्यांनाही तो फोर्स्ड ऑप्शन म्हणून घ्यावाच लागतो. आणि हा जो एक्स्ट्रा खर्च जातो तो 50,000 ते 1 लाख पर्यंत त्या मॉडेलची किंमत वाढते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण sunroofचे फायदे, त्याचे तोटे, त्यानंतर काही हिडन ट्रॅप्स असतात का, किंवा Insurance cost कशी त्याच्यामुळे एफेक्ट होते, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीबद्दलचे सारे मिथ्स जे sunroof बद्दल आपण एक वेगवेगळ्या ठिकाणी ऐकत असतो, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आणि हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुमचा sunroofचा डिसिजन फायनल करू नका. तसं बघायला गेलं तर sunroofचे तीन प्रकार असतात. त्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे नॉर्मल जे स्मॉल sunroof असतात ते, जो आपण i20, Baleno यासारख्या गाड्यांमध्ये बघतो. त्यानंतर दुसरा आहे तो म्हणजे panoramic sunroof, जो आपण क्रेटा, सेल्टॉस किंवा Elevate यासारख्या गाड्यांमध्ये बघतो. आणि नंतर तिसरा तो म्हणजे स्मार्ट व्हॉइस ॲक्टिव्हेटेड sunroof, जो हाय एंडच्या गाड्यांमध्ये म्हणजेच नवीन व्हेन्यू असेल किंवा MG सारख्या गाड्यांमध्ये आपण बघतो. आजकाल परिस्थिती अशी झालेली आहे की panoramic sunroof असला की लोकांना तो जास्त असं विश्वास वाटतो किंवा सायकोलॉजिकली विचार केला तर तो जास्त असं प्रीमियम फीचर वाटतो. व्हिडिओची सुरुवात करूया आपण sunroofच्या साईडने, म्हणजेच sunroofचे फायदे काय आहेत. तर यातला पहिला फायदा म्हणजे नॅचरल लाईट आणि एअरी केबिन. sunroofमुळे केबिनमध्ये भरपूर नॅचरल लाईट येतो, त्यामुळे जे इंटेरियर असेल ते एकदम एअरी वाटतं आणि प्रीमियम वाटतं. जर तुमच्या कारचं इंटेरियर हे ग्रे किंवा डार्क असेल तर अशा केसेसमध्ये sunroofमुळे तुमची केबिन अजून जास्त मोठी वाटते, जास्त एअरी आणि नॅचरल लाईटचा जास्त इफेक्ट जाणवतो. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे क्विक व्हेंटिलेशन सिस्टीम. इमॅजिन करा तुमची कार उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भर उन्हात पार्क केलेली आहे. तुम्ही काहीतरी कामासाठी जाता, थोड्या वेळाने अर्धा पाऊण तासाने तुम्ही कारमध्ये येता आणि अशा वेळी पार्किंगमध्ये जर कार जास्त वेळ उभी राहिली असेल तर ती आतून खूपच जास्त गरम होते. कारच्या केबिनचं टेम्परेचर जवळपास 55 ते 60 डिग्री पर्यंत जातं. अशा वेळी AC चालू करण्याऐवजी जर तुम्ही sunroofचा टिल्ट फंक्शन म्हणजे मागचा थोडासा भाग उघडतो आणि जी आतली गरम झालेली हवा असते केबिनमधली ती sunroofच्या वाटे बाहेर फेकली जाते. यामुळे काय होतं तर AC ला कमी लोड येतो आणि तुमची कार फास्ट थंड होते आणि मायलेज वाचवण्यासाठी हा एक एकदम स्मार्ट हॅक आहे. त्यानंतर तिसरा फायदा तो म्हणजे एस्थेटिक व्हॅल्यूज आणि मॉडर्न लुक. sunroofला बाहेरून ब्लॅक ग्लास पॅनल असल्यामुळे एक कारला एक स्पोर्टी लुक मिळतो आणि एक मॉडर्न लुक मिळतो.
रिसेल पॉईंट ऑफ व्ह्यू मधून बोलायचं झालं तर खूप जणांकडून तुम्ही ऐकलं असेल की सेकंड हँड मार्केटमध्ये sunroof कारला नक्कीच अट्रॅक्शन मिळत असतं. त्यानंतर चौथा फायदा म्हणजे इमर्जन्सी एक्झिट. जर तुमच्या गाडीचा अपघात झाला असेल, जर तुमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला असेल आणि तुमच्या गाडीचे सर्व दरवाजे जाम झाले असतील, विंडोज लॉक जाम झाले असतील, अशा वेळी तुम्हाला एक्झिटसाठी एक एक्स्ट्रा वे तयार होतो. sunroof तोडून तुम्ही तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू शकता. हा जो फायदा आहे तसं बघायला गेलं तर नॉर्मली हा खूप कामाचा असा नाहीये, पण इमर्जन्सीच्या वेळी अशी सिच्युएशन सुद्धा येऊ शकते. त्यामुळे sunroof हा एक इमर्जन्सीमध्ये बाहेर पडण्यासाठी एक्झिट बनू शकतो. आणि पाचवा जो इतर कोणत्याही फायद्यांपेक्षा सर्वात जास्त महत्वाचा आहे तो म्हणजे एन्जॉयमेंट फॅक्टर, किंवा त्याला आपण फील गुड फॅक्टर म्हणू शकतो. sunroof ची इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी जर फक्त पैशांची इन्व्हेस्टमेंट नसून ती एक फिलिंग जर तुमच्यासाठी असेल, जर त्याच्यातून तुम्हाला जर आनंद मिळणार असेल, फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुम्ही एखाद्या हिल स्टेशनला आउटिंगसाठी गेला असाल तर तिथला जो व्ह्यू असेल तो तुम्हाला जास्त व्यवस्थित एन्जॉय करता येतो. त्याचबरोबर तुम्ही नाईट ड्राईव्हला गेला असाल, रोमॅन्टिक ड्राईव्हला गेला असाल किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये sunroof मुळे हे जे एक्सपिरियन्सेस आहेत हे तुम्ही कलेक्ट करू शकता, तुम्ही मेमरीज बनवू शकता. त्यामुळे हा फायदा मला सगळ्या फायद्यांपेक्षा खूप जास्त वाटतो, म्हणूनच मी याला फील गुड ॲडव्हान्टेज म्हणतो. हे होते sunroof चे फायदे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत sunroof चे नेमके तोटे काय आहेत आणि का खूप लोक ॲडवाइस करतात की sunroof वाली गाडी घेऊ नका असं. त्यातला पहिला तोटा म्हणजे एसीचा ओव्हरलोड. आपण भारतात राहतो, भारतामध्ये नॉर्मली जे ॲटमॉस्फेरिक टेम्परेचर असतं हे 40 ते 45 डिग्रीपर्यंत सुद्धा जातं आणि आपल्या गाडीची जी रूफ असते ही शक्यतो मेटलची बनलेली असते, ज्यामध्ये इन्सुलेशनसाठी एक लाइनिंग असतं. म्हणजेच आपल्या गाडीच्या बॉडीचं टेम्परेचर जरी 50 डिग्री किंवा 60 डिग्रीपर्यंत जरी गेलं तरी त्याच्यामध्ये असलेल्या इन्सुलेशनमुळे ते आतल्या केबिनपर्यंत एवढं जास्त टेम्परेचर पोहोचू शकत नाही. पण जर तुमच्या गाडीला sunroof असेल तर अशा केसेसमध्ये तुमच्या गाडीचा जो वरचा भाग असेल त्याच्यामध्ये आणि आपल्या गाडीच्या केबिनमध्ये अशी मेटल इन्सुलेशन वगैरे काही नसतं, तिथे फक्त ग्लास पॅनल असतो आणि या फक्त ग्लासमुळे तुमच्या गाडीच्या आतलं टेम्परेचर सुद्धा जास्त वाढतं. यामुळे काय होतं तर गाडीच्या आतमध्ये आपल्या केबिनमधला जो टेम्परेचर आहे तो कंटिन्युअसली वाढत असल्यामुळे एसीला जास्त मेहनत करावी लागते टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आणि याचा इफेक्ट होतो आपल्या मायलेजवर. कारण एसीला जर ओव्हरलोड होत असेल तर तो फ्युअल जास्त घेतो, जास्त फ्युअल बर्न करतो आणि याच्यामुळे आपल्या गाडीचं मायलेज सुद्धा कमी होतं. जर तुमची गाडी ईव्हीची असेल तर ईव्हीच्या बॅटरी कन्झम्पशनमध्ये सुद्धा जास्त लोड येतो. त्यानंतरचा तोटा आहे तो म्हणजे वॉटर लिकेज किंवा मेंटेनन्स कॉस्ट. sunroof हे फीचर गाडीच्या मुव्हिंग पार्ट्समध्ये येतं.
याच्यामध्ये वेगवेगळे कंपोनंट्स असतात, जसे की ग्लास, then rubber seals, ते sunroof ची एक मोटर असते, त्याचे गिअर्स असतात ओपन आणि क्लोज करण्यासाठी, आणि त्याच पद्धतीने तिथे जमा झालेलं पाणी हे त्या ड्रेन चॅनल्समधून खालीपर्यंत आणण्यासाठी त्याचे ड्रेन चॅनल्स असतात. आणि ह्यातले बरेचसे पार्ट हे मुव्हिंग असतात, त्यामुळे या सर्व पार्ट्सना वेळोवेळी तुम्हाला मेंटेन करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर क्लिनिंग किंवा बेसिक ल्युब्रिकेशनची सुद्धा गरज असते. आणि याकडे जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर याच्यामुळे sunroof ची मोटर फेलियर होऊ शकतं किंवा रबरमध्ये लिकेजचा प्रॉब्लेम येऊ शकतो. जर तुम्ही राहत असलेल्या ठिकाणी जास्त धूळ असेल किंवा जास्त पाऊस पडत असेल तर अशा वेळी हे जे ड्रेन चॅनल्स असतात याच्यामध्ये ब्लॉकेजेस येतात, त्याच्यामध्ये वेगवेगळा कचरा म्हणजेच धूळ किंवा पाने वगैरे अडकू शकतात. आणि एकदा का हे चॅनल्स ब्लॉक झाले तर त्यामुळे जे पाणी ड्रेन होणार असतं ते ड्रेन न होता तुमच्या हेडलायनरमध्ये शिरतं आणि हे खराब झाल्यानंतर त्याचा मेंटेनन्स कॉस्ट किंवा त्याचा रिपेरी कॉस्ट ही खूप जास्त आहे. त्यानंतरचा तोटा म्हणजे हेडरूम किंवा हेड स्पेस. नॉर्मली सगळ्या गाड्यांमध्ये sunroof चा जो मेकॅनिझम असतो, त्याची जी मोटर असते, त्याचे सनशेड असतात, ते बसवण्यासाठी इंटेरियर रूफ लाईन ही खाली घ्यावी लागते, ज्याच्यामुळे हेडरूम तुमचा 2 ते 3 इंचांनी कमी सुद्धा होऊ शकतो. आणि जर तुम्ही स्वतः किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये जे कारचा यूज करणार आहेत, पॅसेंजर असणार आहेत, ते जर उंच असतील, त्यांची हाईट खूप जास्त असेल तर हा त्यांच्यासाठी खूप मोठा कॉम्प्रोमाइज ठरू शकतो. त्यानंतर पुढचा तोटा म्हणजे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीचं शिफ्टिंग. हा जो ओव्हरऑल sunroof आणि त्याचा मेकॅनिझम असतो, त्याचे जे पार्ट्स असतात, यामुळे गाडीच्या आपल्या रूफवर, यामुळे गाडीच्या रूफवर जवळपास 20 ते 30 किलोचा एक्स्ट्रा वजन वाढतं आणि यामुळे ऑफकोर्स गाडीचं जे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी असते हे थोडंसं वर जातं. आणि हे जे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी थोडंसं वर शिफ्ट झाल्यामुळे जेव्हा तुम्ही एकदम स्टीप टर्न घेता, अचानक टर्न घेता किंवा एकदम स्मॉल टर्न असतो आणि तुमची गाडी जर फास्ट असेल तर अशा वेळी तुमची गाडी रोल ओव्हर होऊ शकते. नक्कीच या सगळ्या गोष्टींचा कंपनीने, मॅन्युफॅक्चररने डिझाईन करताना विचार केलेला असतो, पण नॉन sunroof गाडीपेक्षा sunroof असलेल्या गाडीमध्ये हा एक खूप मोठा तोटा आहे. त्यानंतरचा तोटा म्हणजे फायनान्शियल कॉस्ट. sunroof म्हणजे गाडीचा हायर प्रीमियमवाला व्हॅरियंट असतं आणि इन्शुरन्समध्ये याचा ॲड ऑन कॉस्ट सुद्धा असतो. आपल्या sunroof वालं जे ग्लास पॅनल्स असतात ते खूप महाग असतात आणि याचा रिप्लेसमेंट कॉस्ट हा विंडशील्डपेक्षा सुद्धा जास्त असतो. त्यामुळे तुमचा इन्शुरन्स प्रीमियम दरवर्षी तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त भरावा लागतो. याच्यानंतरचा जो तोटा आहे तो ॲक्च्युली आपल्यावर डिपेंड आहे, कारण आपण त्या sunroof चा यूज कसा करतो याच्यामुळे थोडे रिस्क फॅक्टर आणि सेफ्टी फॅक्टर सुद्धा मध्ये येतात.
नॉर्मली आपण जेव्हा sunroof गाडी बघत असतो तेव्हा तुम्ही हे चित्र कॉमन बघत असाल. त्या गाडीतली लहान मुलं असतील ती sunroof मधून डोकं किंवा हात बाहेर काढून मस्त वाऱ्यासोबत एन्जॉय करत असतात. पण sunroof हे ऍक्च्युली डोकं बाहेर काढण्यासाठी, हात बाहेर काढण्यासाठी बनवलेलेच नाहीये. ती कोणतीही खिडकी नाहीये, कोणतीही विंडो नाहीये. कारण अशा वेळी जेव्हा ऍक्सिडेंट होतो तेव्हा पॅसेंजरने सीट बेल्ट लावलेला नसतो आणि त्यामुळे त्या ऍक्सिडेंटच्या इम्पॅक्टमुळे ते sunroof मधून बाहेर फेकण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे अधिक जास्त इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे sunroof जर असेल तर सीटवर उभं राहून कधीही बाहेर डोकं किंवा हात काढू नका. तर आता आपण बघणार आहोत sunroof बद्दलचे काही मिथ. त्यातला पहिला मिथ म्हणजे सेफ्टी कॉम्प्रोमाइज. तर अनेक लोकांना असं वाटत असतं की कारच्या रूफच्या वरची जी कारची बॉडी असते, मेटल बॉडी असते, ती काढून ग्लासचा sunroof लावल्यामुळे गाडीची सेफ्टी कमी होते. ऍक्च्युली जेव्हा मॅन्युफॅक्चरर कार डिझाईन करत असतात, sunroof डिझाईन करत असतात, तेव्हा प्रॉपर रिएन्फोर्समेंटचा विचार केलेला असतो आणि त्याचबरोबर ही जी सेफ्टी फॅक्टर असतो हे क्रॅश टेस्टमध्ये सुद्धा चेक केलेला असतो. त्यामुळे sunroof असलेल्या गाडीमध्ये आणि sunroof नसलेल्या गाडीमध्ये सेफ्टीमध्ये असा जास्त काही फरक नाही पडत. त्यानंतर दुसरा मिथ म्हणजे खूप लोकांना असं वाटत असतं ऍक्सिडेंट झाल्यानंतर sunroof ची जी ग्लास असेल ती फुटून आपल्याला इजा होऊ शकते. ऍक्च्युली sunroof मध्ये जे विंडशील्ड सारखे लॅमिनेटेड ग्लास लावलेले असतात, याच्यामध्ये काय होतं तर दोन काचेच्या मध्ये PVB नावाचं मटेरियल यूज केलेलं असतं. या पॉलिव्हिनिलमुळे दोन्ही काचा त्या मटेरियलला चिटकून बसलेल्या असतात. त्यामुळे एक मोठा इम्पॅक्ट जरी झाला किंवा ऍक्सिडेंट जरी झाला तरी या काचेचे तुकडे एकदम जास्त विखुरले जात नाहीत, ते तिथंच त्या PVB ला चिटकून राहतात आणि त्यामुळे तुम्हाला इंजुरीचा धोका हा कमी होतो. त्यानंतरची मिथ म्हणजे रिसेल व्हॅल्यू जास्त होते. तर हे खरंच आहे का? जर तुम्ही 50,000 ते 1 लाख रुपये एक्स्ट्रा देऊन sunroof मॉडेल किंवा व्हेरियंट घेतला असेल आणि 5 वर्षानंतर तुम्ही जेव्हा कार रिसेल करायला जाता आणि तेव्हा तुम्हाला sunroof व्हेरियंटमुळे 20,000 ते 30,000 रुपयेपर्यंत जास्त रिसेल व्हॅल्यू मिळते. म्हणजेच sunroof हा काही इन्व्हेस्टमेंटचा पार्ट नाहीये, तो एक्सपिरियन्स बेस्ड एक्सपेन्स आहे. कारण तुमच्या गाडीची इनिशियल कॉस्ट असते ती तुम्ही जवळपास 50,000 ते 1 लाख रुपयांपर्यंत जास्त दिलेली असते आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला रिसेलमध्ये फक्त 20 ते 30,000 रुपयांपर्यंत जास्त व्हॅल्यू मिळते. आणि त्याचबरोबर सेकंड हँड मार्केटमध्ये अशी सुद्धा चर्चा होते आणि जी sunroof गाडी असते त्याचा वापर जास्त झाल्यामुळे त्या sunroof ची रिपेअरिंग कॉस्ट सुद्धा जास्त येऊ शकते, ज्यामुळे कधी कधी रिसेल प्राइस जेवढी हवी तेवढी मिळत नाही. तर हे होते आजच्या व्हिडिओमधले sunroof चे फायदे, तोटे आणि त्याचे मिथ्स. तर sunroof कोणी घ्यावं आणि कोणी टाळावं? जर तुमची प्रायोरिटी ही प्रीमियम व्हाईब किंवा प्रीमियम फील यासाठी असेल किंवा जर तुम्हाला इमोशनली व्हॅल्यू किंवा ॲस्थेटिक जास्त महत्वाचे वाटत असतील तर तुम्ही sunroof गाडी प्रेफर करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला बजेटचा काही इश्यू नाहीये, तुम्ही हाय एंडला जाऊ शकता, हाय बजेट यूज करू शकता. त्याचबरोबर sunroof मध्ये जे मेंटेनन्स कॉस्ट असतील, जे रिपेरी कॉस्ट असतील, हे सर्व तुम्हाला सहज परवडणारे असतील, बजेटचा काही याच्यामध्ये इश्यू येत नसेल तर नक्कीच sunroof वाली गाडी तुम्ही प्रेफर करू शकता. या उलट जर तुमचं बजेट खूप टाईट असेल, तुम्हाला पुढच्या व्हॅरियंटमध्ये जाण्याआधी खूप विचार करावा लागत असेल, पैशांची जुळवाजुळव करावी लागत असेल, याच्यामुळे तुमचा EMI सुद्धा खूप जास्त वाढणार असेल, तर अशा केसेसमध्ये sunroof न घेतलेला बरा. त्याचबरोबर जर तुमची कार ही जास्त धूळ असलेल्या ठिकाणी किंवा जास्त पाऊस असलेल्या ठिकाणी कंटिन्युअसली जास्त वेळ उभी राहणार असेल तर अशा वेळी sunroof चा जो मेंटेनन्स कॉस्ट असेल, sunroof चा रिपेरी कॉस्ट असेल, हा खूप जास्त असतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या sunroof बद्दल डिसिजन काय आहे, तुमचं काय मत आहे, कोणते पॉईंट्स आपण आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले नाही जे इतरांना फायद्याचे होऊ शकतात, हे कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी मदत करणारा असा वाटला असेल किंवा तुमच्या ओळखीमध्ये कोणी कार घेणार असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. अशाच आणखी व्हिडिओसाठी car Gappa ला सबस्क्राईब करा.